तुम्हाला सगळ्यांना वाटतं ना की रोज व्हिडिओ का नाही टाकत, त्याचं रिझन पहा हे आहे. सकाळी सकाळी डाळ सांडवली ह्यानी आणि हे जे एवढे चमचे दिसतात ना, एवढे सगळे रोज घासायला असतात, कारण ह्याला प्रत्येक वेळेस जेवताना नवीन चमचा लागतो. बरं, आज मस्त अशी मी ना सोयाबीन कोरमा केला होता, मस्त झाला होता. रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत पुढच्या रीलमध्ये. आणि ना ह्यांना उद्या सकाळी सकाळी ना ठाण्याला जायचं होतं, ॲक्च्युली मुंबईला जायचं होतं कामानिमित्त. तर मग माझ्या लक्षात आलं की आईंनी मला ना थोडंसं तूप मागितलेलं मागच्या वेळेस, पण माझ्याकडे नव्हतं. मग काहीतरी 4 दिवसांची ही साय साठली होती, म्हटलं चला हे चाललेच आहेत, तर त्यांच्यासाठी मस्तपैकी ना मी इथे झटपट तूप काढते आणि देते सकाळी ह्यांच्यासोबत. तर त्यासाठीच छान असं तूप काढायला घेतलं आणि 4च दिवसाच्या सायनी एवढं मस्त असं लोणी निघालं होतं ना. आणि हे माझं फेवरेट काम आहे लोणी काढणं. आणि अशा थंडीच्या दिवसात लोणी काढल्यानंतर ना हात एवढे छान असे मऊ मऊ होतात ना, मला खूपच जास्त आवडतं. तुमचंही फेवरेट आहे का मला नक्की सांगा. आणि मस्तपैकी पहा हे असं घरचं तूप बनवून तयार आहे. आणि ही थोडीशी जी असते ना तूप काढायची, ही थोडीशी ट्रिकी असते. यावेळेस तुम्हाला एकदम प्रिपेअर राहावं लागतं, कारण कुठल्याही क्षणाला तूप जळू शकतं. तर त्याच्यामुळे मी कंटिन्यू मिक्स करत होते. एक खायचं पान त्याच्यामध्ये टाकलं आणि छानपैकी पहा हे गाळून घेतलेलं आहे, मस्त तूप तयार आहे. आणि आता मी हे ह्यांच्यासोबत देणार आहे माझ्या सासूबाईंना देण्यासाठी. तुम्हाला भेटते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.